नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मास्कमॅनने सौमित्राला एका रूममध्ये टांगून ठेवलेले असते व ऐश्वर्या ही सौमित्राला मास्कमॅनचे वेश परिधान करायला सांगते. आपण पाहतो त्या त्याला एका खुर्चीला बांधून ठेवतात आणि त्यावेळेस त्या ठिकाणी ऋषिकेश, जानकी व सारंग हे सर्वजण सौमित्राला सोडवण्यासाठी येतात आणि तो सौमित्र हा मास्कमॅन समजून सौमित्रावर बंदूक नेमतो आणि बोलतो, विच विचारतो, सौमित्र कुठे आहे, त्याला सोड, नाहीतर मी तुझ्यावर गोळी झाडेन. आणि त्याला गोळी माराय मारताना तेव्हा जानकीची नजर त्याच्या शूजवर पडते आणि ती ऋषिकेशला धक्का मारते आणि बोलते, ऋषिकेश, तो मास्कमॅन नाही, सौमित्र भाऊजी आहेत, ते बघा त्यांचे शूज. तेव्हा ऋषिकेशला ही खात्री पटते. त्यानंतर आपण पाहतो खरा मास्कमॅन हा तिथून पळून जाऊ लागतो. तेव्हा जानकी, ऋषिकेश व सारंग सर्वजण त्याचा पाठलाग करू लागतात आणि तो त्यांच्यावर गोळी मारणार तेव्हा मास्कमॅन हा ऋषिकेशवर बंदूक नेमतो आणि ऋषिकेशला गोळी मारताना तेव्हा जानकी ही त्या ठिकाणी ऋषिकेशच्या हातातली पडलेली बंदूक उचलते व सरळ ती मास्कमॅनच्या हातावर गोळी मारते आणि तेव्हा ऋषिकेश, जानकी, सारंग सर्वजण मिळून स खरा मास्कमॅनला पकडतात आणि ऋषिकेश बोलतो, तू कोण आहेस, तू सांग, असे बोलून तो त्याच्या चेहऱ्यावरचा मास्क काढू लागतो आणि त्या ठिकाणी चेहऱ्यावरचा मास्क काढल्यानंतर जानकी व सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये खरा मा मास्कमॅन नक्की कोण आहे हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.